अरे बापरे!
आणि त्यानंतरही ही चौकशी आणि कोर्टातली लढाई अनेक वर्ष चालली.
म्हणजे 10-12 वर्ष लागली या सगळ्याला? इतका वेळ हाय प्रोफाईल प्रकरण म्हणून.
हो, नक्कीच. अनेक कारणं होती त्याला. एक तर हे आंतरराष्ट्रीय प्रकरण होतं, म्हणजे लिबियातून पैसे आले, त्याचे धागेदोरे शोधणं, पुरावे गोळा करणं हे सोपं नव्हतं. दुसरा म्हणजे आरोपी कोण, तर माजी राष्ट्राध्यक्ष. अशा व्यक्तीविरुद्ध तपास करणं, खटला चालवणं हे कोणत्याही व्यवस्थेसाठी आव्हान असतं. राजकीय दबाव असतो, पुरावे नष्ट होण्याची भीती असते, अनेक गोष्टी.
इतक्या वर्षांच्या तपासानंतर, या सगळ्या गुंतागुंतीनंतर कोर्टाचा निष्कर्ष काय निघाला? त्यांनी मानलं की आरोप खरे आहेत?
हो, कोर्टाने जे पुरावे सादर झाले, साक्षी तपासल्या, त्या आधारावर हा निष्कर्ष काढला की सार्कोजींनी गद्दाफीकडून निधी घेतला होता, तो बेकायदेशीर होता आणि तो निवडणुकीच्या प्रचारात वापरला गेला. आणि फ्रान्सच्या कायद्यानुसार.